मंतरलेल्या आठवणी. सकाळच्या कोवळ्या उन्हात पुण्यातलं फर्ग्युसन कॉलेज तसं शांतच होतं. नवीन चेहरे वर्गात डोकावत होते. मैत्रीच्या धाग्यांनी मन जुळवण्याचा प्रयत्न करत होते. प्रत्येकजण आपापल्या विश्वात रमलेला, तरीही एक अनामिक ओढ सगळ्यांना एकत्र आणत होती. त्याच वर्गात एका बेंचवर बसलेली अन्वी सगळ्यांपेक्षा वेगळी दिसत होती. तिच्या डोळ्यांत एक अनोखी चमक होती, जणू काही खोल रहस्य दडलेलं. मानेवर रुळणारे तिचे सरळ केस आणि गालावरची हळूवार लाली तिच्या शांत स्वभावाची साक्ष देत होती. ती एका पुस्तकात पूर्णपणे हरवून गेली होती. पहिल्याच दिवशी कुणाचं लक्ष वेधून घ्यायचं नाही हे तिने ठरवलं होतं, पण तिची ती शांत आणि गंभीर मुद्रा आपोआपच इतरांना आकर्षित करत होती. अन्वीच्या समोरच्याच बाकावर आरव बसला होता. कॉलेजमध्ये तो नवा होता, पण त्याच्या हालचालींमध्ये एक आत्मविश्वास झळकत होता. त्याच्या बोलण्यात एक खास प्रकारचा स्पष्टवक्तेपणा होता आणि डोळ्यांत भविष्यातल्या स्वप्नांची अस्पष्ट झलक दिसत होती. त्याची नजर मात्र त्या पुस्तकात रमलेल्या अन्वीवर खिळली होती. त्या दोघांची पहिली ओळख झाली ती अगदी अनपेक्षितपणे. कॉलेजचा दुसरा आठवडा सुरू झाला होता. आता वर्गातले चेहरे थोडेफार ओळखीचे वाटू लागले होते. तरीही अन्वी आणि आरव यांच्यात अजून संवाद झाला नव्हता. आरव तिला रोज बघायचा, पण मनात काहीतरी अडथळा आल्यासारखा तो गप्प बसायचा. अन्वीच्या नजरेलाही त्याच्या डोळ्यांत एक वेगळीच ओळख जाणवायची, पण काहीतरी बोलण्याची हिंमत तिला होत नव्हती. एक दिवस मराठी साहित्य मंडळाच्या कार्यक्रमासाठी सगळा वर्ग गदिमा सभागृहात गेला होता. कुणालाही त्यात विशेष रस नव्हता, पण शिक्षकांच्या आग्रहास्तव जावं लागलं होतं. अन्वी नेहमीप्रमाणे आपली वही आणि पेन घेऊन गेली होती. तिला महत्त्वाचे मुद्दे आणि विचार टिपून घ्यायची सवय होती. आरव त्याच्या मित्रांच्या टोळीसोबत मागच्या रांगेत बसला होता. कार्यक्रमादरम्यान अचानक अन्वीला जाणवलं की तिचं पेन हरवलं आहे. ती मागे वळून पेन शोधू लागली. तेवढ्यात आरव उठून तिच्याजवळ आला. तुला पेन पाहिजे का? त्याने विचारलं. अन्वी थोडी गोंधळली, पण हलकेच हसून म्हणाली, हो, हरवलं माझं. तो हसला आणि म्हणाला, मी कायम चार पाच पेन ठेवतो सोबत, कारण माझं हरवणं ठरलेलं असतं. ती पहिल्यांदा त्याच्या बोलण्यावर मनमोकळी हसली. Thanks Aarav, बरोबर? हो, आणि तू अन्वी, समोरच्या रोल कॉलमध्ये वाचलं होतं तुझं नाव. त्या एका क्षणाच्या संवादाने त्यांच्या मैत्रीच्या नात्याला एक नवीन दिशा मिळाली. त्या दिवसापासून हळूहळू त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. कधी अभ्यासावर, कधी वाचलेल्या पुस्तकांवर, तर कधी कॉलेजच्या मजेदार गोष्टींवर ते बोलू लागले. त्यांच्यात एक सहज आणि सुंदर मैत्रीचं नातं तयार झालं. आता वर्गात त्यांना एकत्र बघणं ही नित्याची बाब झाली होती. अन्वीला आरवची विनोदबुद्धी आणि प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघण्याची त्याची सवय खूप आवडायला लागली होती. तर आरवला अन्वीचा मनमोकळा स्वभाव आणि तिची समजूतदार वृत्ती खूप जवळची वाटत होती. एक दिवस दोघे कॉलेजच्या बागेत कॉफी घेत बसले होते. दुपारची उन्हं आता मावळतीकडे झुकली होती. तुला खरंच वाटतं का की दोन अनोळखी माणसं अगदी सहज एकमेकांमध्ये हरवू शकतात? अन्वीने हळू आवाजात विचारलं. आरव थोडा गडबडला, पण लगेच स्वतःला सावरत म्हणाला, हो, कधीकधी एक क्षण पुरेसा असतो आणि त्या एका क्षणात काहीतरी कायमचं बदलून जातं. अन्वी त्याच्याकडे टक लावून बघत राहिली. त्या क्षणी दोघांनीही काही बोललं नाही, पण त्यांच्या नजरेतून खूप काही व्यक्त झालं. दिवस आणि आठवडे सरले आणि त्यांच्या ओळखीचं नातं अधिक घट्ट होऊ लागलं. आरव आणि अन्वी आता जवळजवळ दररोज भेटत होते. त्यांच्या मैत्रीच्या नात्याला अजून नाव मिळालं नव्हतं, पण दोघांच्याही मनात एक वेगळीच भावना हळूहळू आकार घेत होती. आरवला अन्वीचा आवाज, तिचं हसणं आणि ती वाचताना डोळे मिटून घेते ती शांतता खूप मोहक वाटायची. अन्वीसुद्धा त्याच्या प्रत्येक लहानसहान गोष्टी लक्षात ठेवायची. तो नेहमी निळ्या रंगाचं बॉलपेन वापरायचा, लायब्ररीत उशिरापर्यंत बसून अभ्यास करायचा आणि त्याचं आवडतं गाणं होतं कधीकाळी नव्हते आपण. त्यांचं नातं हळुवारपणे वाढत होतं, पण दोघांनीही अजून त्याला प्रेम असं नाव दिलं नव्हतं. एक संध्याकाळी दोघे सिंहगडावर गेले होते. मावळत्या सूर्याच्या नारंगी रंगात डोंगर आणि दऱ्या न्हावून निघाल्या होत्या. त्या शांत आणि सुंदर वातावरणात आरवनं तिच्या हाताकडे पाहिलं आणि हळूच विचारलं, अन्वी, जर मी म्हटलं की मला तुझ्याबरोबर जगायला आवडेल तर? ती शांत राहिली, पण तिच्या डोळ्यांतून भावनांचा ओघळ सुरू झाला. माझं जगणंही तुझ्याशिवाय पूर्ण वाटत नाही. आणि त्या संध्याकाळी त्यांनी कोणतंही वचन न देता फक्त डोळ्यांच्या भाषेत एकमेकांना हो म्हटलं. आरव आणि अन्वीचं नातं आता अधिक घट्ट झालं होतं. कॉलेजमध्ये त्यांची जोडी सगळ्यांना माहीत झाली होती. एकमेकांना दिलेला पाठिंबा, वेळेनुसार होणारे छोटे मोठे वाद आणि त्यानंतरचं प्रेमळ समेट, सगळं काही एका सुंदर गाण्यासारखं सुरळीत चाललं होतं. पण प्रत्येक नात्यात काही क्षण असे येतात जे त्या नात्याचं खरं स्वरूप दाखवतात. अन्वीला पदवी पूर्ण झाल्यावर मुंबईत क्रिएटिव्ह रायटिंगचा एक चांगला कोर्स मिळाला होता. हे तिच्या स्वप्नातलं शिक्षण होतं. तर आरवचं शिक्षण पुढे पुण्यातच सुरू राहणार होतं. हे कळल्यावर दोघांच्या मनात एक प्रकारचा गोंधळ निर्माण झाला. आरव, मी नाही जाऊ शकत का? अन्वीने काळजीच्या स्वरात विचारलं. का जाऊ नये? हे तुझं स्वप्न आहे. तू त्यासाठी खूप मेहनत घेतली आहेस, आरव म्हणाला. पण त्याच्या डोळ्यांत एक क्षणभर लपलेली वेदना अन्वीने ओळखली. मग आपलं काय? तिने प्रश्न केला. आपण आपण थोडं अंतर ठेवू, म्हणजे दोघांनाही आपापली स्वप्न पूर्ण करता येतील. त्याचं उत्तर समजूतदार होतं, पण त्यात एक हळवी हुरहुर दडलेली होती. त्या रात्री दोघांनी खूप वेळ फोनवर बोलणं केलं. शेवटी एकाच वाक्यात सारं काही सामावलं गेलं. मी वाट बघेन, तू परत येशील ना? आठवणी आणि अंतर. मुंबईच्या गजबजाटात अन्वी स्वतःला हरवलेली महसूस करत होती. नवीन शहर, नवीन माणसं आणि त्यात आरवची सतत जाणवणारी उणीव. ती दररोज रात्री त्याला मेसेज करायची, पण वेळेचं अंतर, अभ्यासाचा वाढता ताण आणि बदललेली जीवनशैली यांमुळे त्यांच्या संवादात हळूहळू अंतर येऊ लागलं होतं. इकडे आरवही तिच्या आठवणींच्या सावलीत स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होता. तो तिच्यासाठी कविता लिहायचा, पण त्या कधी तिला पाठवल्या नाहीत. त्या त्याच्या वहीच्या पानांवर जपून ठेवलेल्या होत्या. एक दिवस अन्वीचा मेसेज येणं थांबलं. एक दिवस, दोन दिवस, मग आठवडा आणि त्यानंतर अख्खा महिना उलटून गेला. आरवच्या मनात भीती आणि गोंधळ वाढत होता. तिचं काहीच उत्तर नव्हतं. फोन बंद होता आणि तिचे मेसेजही वाचले गेले नव्हते. त्याचं मन बेचैन झालं आणि त्याने थेट मुंबईला जायचं ठरवलं. आरव थेट तिच्या कॉलेजमध्ये पोहोचला. त्याने चौकशी केली, पण त्याला जे उत्तर मिळालं ते ऐकून तो हादरला.
ती इथून महिनाभरापूर्वीच कोर्स अर्धवट सोडून गेली आहे. त्याला काय करावं हे कळेना. त्याने लगेच तिच्या घरी फोन केला. तिच्या आईने जे सांगितलं ते ऐकून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. अन्वीचा अपघात झाला होता. ब्रेन इंजरीमुळे तिच्या काही आठवणी गेल्या आहेत. ती आता हळूहळू ठीक होत आहे, पण ती तुला ओळखत नाही. आरव त्या क्षणी पूर्णपणे खचून गेला, पण त्याने हार मानली नाही. प्रत्येक आठवड्यात तो तिच्या घराच्या दाराजवळ फुलं घेऊन जायचा. एका सुंदर टोपलीत ताजी फुलं ठेवून तो तिथून निघून जायचा. त्याने एकही दिवस चुकवला नाही. अन्वीने त्याला अनेकदा पाहिलं होतं, एकदा दोनदा, पण तिच्या चेहऱ्यावर त्याला ओळख दाखवणारी कोणतीही खूण दिसली नाही. परंतु त्या फुलांमध्ये आणि आरवच्या डोळ्यांतील त्या शांत आर्त हाकेत तिच्या मनात कुठेतरी एक धुसर आठवण जागृत होत होती. एक दिवस नेहमीप्रमाणे त्याने तिच्या खिडकीजवळ फुलांची टोपली ठेवली. त्याचवेळी तिच्या खोलीतून कधी काळी नव्हते आपण हे गाणं वाजत होतं, तेच गाणं ज्या दिवशी त्यांनी पहिल्यांदा एकमेकांच्या भावनांना कबूल केलं होतं. अन्वी त्या आवाजाकडे बघून क्षणभर थबकली. मग तिने खिडकीतून खाली पाहिलं आणि हळूच म्हणाली, तुला मी कुठे भेटले होते का? आरवच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. तो हलकेच हसला आणि म्हणाला, हो, फर्ग्युसनच्या गदिमा सभागृहात. तुझं पेन हरवलं होतंस. अन्वी क्षणभर स्तब्ध झाली आणि हळूहळू तिच्या डोळ्यांत त्या भेटीची आठवण परत येऊ लागली. आरव? तिने हळू आवाजात विचारलं. तो फक्त हसला आणि म्हणाला, माझं नाव तुला आठवलं म्हणजे मी पुन्हा तुझा झालो. अन्वीला लगेच सगळी हरवलेली आठवण परत आली नाही, पण आरव तिला रोज भेटत राहिला. त्याच्या जुन्या कवितांमधून, त्या आवडत्या गाण्यातून आणि त्या नित्य नेलेल्या फुलांच्या माध्यमातून तो हळूहळू तिच्या मनात पुन्हा एकदा घर करू लागला. प्रेम म्हणजे नेहमी सोबत असणं नसतं, कधीकधी दूर राहूनही त्या नात्याला जपावं लागतं. आणि जिथे आठवणीही साथ सोडतात, तिथे खरी साथ म्हणजे त्या आठवणींना पुन्हा नव्याने निर्माण करणं.